धन्यवाद अध्यक्ष महोदया. मी सर्वप्रथम शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातून प्रतिनिधित्व या ठिकाणी करत आहे. त्यासाठी मी माझ्या मतदारसंघातील चंद्रपूर वणी आर्णी Loksabha क्षेत्रातील तमाम नागरिकांचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करते. अध्यक्ष महोदया, दोन हजार चौदामध्ये म्हणजेच दहा वर्षापूर्वी केंद्रातील मोदी प्रणित सरकारने सत्तेत येताच शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्याचे आश्वासन आम्हाला दिले होते. पण गत दहा वर्षातील माझ्या चंद्रपूर वणी आर्णी Loksabha क्षेत्रातील शेतकरी कुटुंबाची परिस्थिती अतिशय भयावह अशी आहे. चंद्रपूर यवतमाळ जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची फक्त गेल्या पाच वर्षातील आकडेवारी जिल्हा प्रशासनाने जी आम्हाला दिली आहे त्याप्रमाणे आहे की चंद्रपूर जिल्ह्यात चारशे चौवेचाळीस तर यवतमाळ जिल्ह्यात सोळाशे एक्केचाळीस याप्रमाणे आहे. उल्लेखनीय बाब ही आहे की चंद्रपूर जिल्ह्यातील आत्महत्या केलेल्या चारशे चौवेचाळीस शेतकऱ्यापैकी तीनशे एकोणीस हे पात्र आहेत तर एकशे बावीस अपात्र आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील सोळाशे एक्केचाळीस पैकी सातशे पंचेचाळीस सातशे पंच्याहत्तर पात्र ठरले आहेत तर आठशे एकोणवीस हे अपात्र ठरले आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करून देण्याच्या पोकळ घोषणा या भाजप सरकारने मागील वर्षात केल्या, पण माझी आपणास विनंती आहे की घोषणा करणाऱ्या उद्योग मित्र मोदी सरकारचे शेतकरी विरोधी धोरण या आकड्यावरून स्पष्ट होते. शेतकऱ्याप्रती उदासीनता दूर करून त्यांना आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी मी आपणास सभागृहात विनंती करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.